भीमनगर येथील माजी नगरसेवक मुकुंद कांबळे तसेच शिवसेनेचे अमोल जाधव यांनी आज सावंत गटामध्ये प्रवेश करत शहर विकास आघाडीला पाठिंबा दिलेला आहे. या पाठिंब्याच्या कार्यक्रमासाठी जितेश कांबळे, संदीप कांबळे, जमीर सय्यद, राजाभाऊ वीर, संजय सावंत, पिंटू बेग तसेच भीमनगर येथील मुकुंद कांबळे यांचे समर्थक उपस्थित होते. यावेळी माजी नगरसेवक संजय सावंत तसेच सुनील सावंत यांच्या वतीने अमोल जाधव तसेच मुकुंद कांबळे यांचा सत्कार करण्यात आला.
प्रत्येकाने कामं कशी केली, काय केली, तर आपण नवीन माणसाला संधी देऊ आणि नगराध्यक्ष जे आहेत आपले सावंत गटाला सहकार्य सगळ्यांनी करू.
सावंत गटात आपण प्रवेश केलेला आहे आज. एक मताने, एक दिलाने आपण सावंत गटाचे जे उमेदवार आहेत पॅनल टू पॅनल, ते बहुमताने निवडून आणायची जबाबदारी आपल्यावर आलेली आहे. तरी आपण तळमळ मनापासून ह्याचं पालन करावं.
माजी नगरसेवक आदरणीय मुकुंद तात्या कांबळे व
वरची बटणं लावा.
व परमिला ताई मुकुंद कांबळे त्यांच्या जोडीला असणारे अमोल जाधव यांनी आज Karmala शहर विकास आघाडीला पाठिंबा द्यायची भूमिका घेतली. त्यांच्या भूमिकेचं मी सर्वप्रथम स्वागत करतो. खऱ्या अर्थानं आज Karmala शहर विकास आघाडीला शहरामध्ये वाढता पाठिंबा मिळत आहे. त्याचं कारण एकच आहे की गेली 30 वर्ष झालं सत्ता एका साईडला आहे, शहरामध्ये कोणतीही कामं झालेली नाहीत. अत्यंत शहरातली कामं खराब दर्जाची असल्यामुळे त्याचा नागरिकांना त्रास होत आहे. आणि आज तात्यांनी व त्यांचे सहकारी अमोलभाऊ यांनी जो निर्णय घेतला तो निर्णय अत्यंत चांगला आहे. शहरामध्ये Karmala शहर विकास आघाडीला वाढता पाठिंबा जो मिळत आहे त्याचं कारण आहे की बदल पाहिजे. तो बदल निश्चितच तुमच्या आशीर्वादाने 100% झाल्याशिवाय राहणार नाही. आणि भविष्यामध्ये तात्या तुमच्या विचाराशी आणि तुमचा जो काही म्हणजे तुम्हाला विचारल्याशिवाय कोणताही निर्णय अमोलभाऊ होणार नाही भविष्यातल्या राजकारणाचा. एवढा तात्यांनी सांगितलं पॅनल टू पॅनल मतदान करा, याचंही मी स्वागत करतो. आणि चिन्ह 26 तारखेला येईल, म्हणजे अधिकृत चिन्ह जर अजून घोषणा झालेली नाही.
चिन्ह आपलं यायचं.
आपली आघाडी रजिस्ट्रेशन असल्यामुळे एकच चिन्ह आपल्याला मिळणार आहे, फक्त त्याचं 26ला घोषणा होईल. आणि मी एकच माता आणि भगिनींना विनंती करतो, Karmala शहराचा विकास घडविण्यासाठी आपल्या पॅनेलचे नगराध्यक्ष उमेदवार मोहिनीताई सावंत व या भागातील उमेदवार पुष्पाताई शिंदे आणि दुसरे उमेदवार जनाबाई कांबळे यांना भरघोस मताने तुम्ही निवडून द्या, कारण हे अत्यंत साध्या कुटुंबातील माणसं आहेत. त्यांना तुम्ही कधी बी हाक मारू शकता. ह्यांच्याकडे कोणत्याही म्हणजे कुठलं काम असेल तर त्यांच्या हाताला धरून तुम्ही काम करू शकता. मोठ्याच्या घरी आपण जाऊ शकत नाही. आपल्याच सामान्य माणसातील सामान्य उमेदवार असल्यामुळे त्यांच्या हाताशी धरून तुम्ही काम करू शकता आणि भविष्यामध्ये करमाळा शहराचा विकास करण्यासाठी करमाळा शहर विकास आघाडीला पाठिंबा तुमचा राहील अशी मी खात्री व्यक्त करतो. माझे दोन शब्द थांबवितो.
तुम्ही ह्या तिरकं ह्या साईडने उभा राहता का? तुम्ही तुम्ही ह्या साईडने तिरकं उभा राहा. हा, इकडून इकडून हा. हा, म्हणजे बरोबर.